नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 20 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पुन्हा एकदा कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे 40 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या नवीन गारवा कांद्याला 2400 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. तर गोळा साईज कांदे 2200 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि चिंगळी कांदे 700 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तसेच APMC Navi Mumbai येथे गोळा साईज कांद्याला 2100 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1700 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 1100 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. आणि पांढरा कांदा 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज APMC Navi Mumbai येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.